नमस्कार व्यावसायिक मित्रमैत्रिणींनो, Hindavi Ads Hub हे ॲप तुम्ही करत असलेल्या व्यवसायाला एक नवीन डिजिटल ओळख निर्माण करून देईल. कसं ते समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Hindavi Ads Hub हे एक ई-कॉमर्स पोर्टल app आहे, जे लहान मोठ्या व्यवसायांच्या सक्षमीकरणाच्या महत्त्वपूर्ण हेतूनं बनवण्यात आलंय. इथं कमी दरात म्हणजे फक्त 550 रुपयांपासून पुढं वार्षिक दरात नाविन्यपूर्ण डिजिटल सुविधा पुरवल्या जातात. हिंदवी पे या ऑप्शनच्या मदतीनं सरळ, सोप्या आणि कमी वेळात ऑनलाईन पेमेंट सुद्धा तुम्हाला आता करता येतं. डिजिटल प्रोफाईल, डिजिटल कॅटलॉग आणि मार्केटिंग संबंधित सर्व सेवा तुम्हाला एकाच प्लॅटफॉर्मवर इथं मिळतील. एवढंच नव्हे तर तुमच्या अद्वितीय व्यवसायासाठी अनुभवी आणि क्रिएटिव्ह टीम प्राधान्यपूर्वक काम करत असते, ज्यामुळं तुमच्या व्यवसायाचा मुख्य हेतू आकर्षक जाहिरातींद्वारे योग्य प्रेक्षकांपर्यंत वेळीच पोहोचवला जातो. ध्येयपूर्वक मोहिमांच्या मदतीनं इथं कामं केली जातात. तुमचा व्यवसाय घरोघरी पोहोचवणं हे या ॲपचं मुख्य उद्दिष्ट आहे. तुमचा ब्रँड किंवा तुमच्या व्यवसायाला डिजिटल युगात सर्वदूर पसरवण्यासाठी आजच आमच्याशी संपर्क करा आणि Hindavi Ads Hub या डिजिटल ॲपशी जोडले जा. तर विचार कसला करताय? आजच आमच्या वेबसाईटला सुद्धा भेट द्या आणि ॲप सुद्धा डाउनलोड करा.